ज्येष्ठ अभिनेत्री sulochana latkar यांचं प्रदीर्घ आजारानं निधन झालंय. त्या चौऱ्याण्णव वर्षांच्या होत्या. दादर इथल्या शुश्रूषा रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. sulochana didi त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीवर एकच शोककळा पसरलेली आहे. sulochana didi यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती त्यांची मुलगी कांचन घाणेकर यांनी दिली होती. मात्र रुग्णालयामध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठीबरोबरच त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. उल्लेखनीय असं काम आहे. अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, राजेंद्र कुमार, शशी कपूर यांसारख्या नावाजलेल्या कलाकारांबरोबर त्यांनी रुपेरी पडद्यावर महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. पद्मश्री, महाराष्ट्र भूषण या मानाच्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं.
म्हणजे आज चित्रपट सृष्टीतल्या वात्सल्य मूर्ती हरपल्या आहेत. त्यांनी जवळपास तीनशेपेक्षा जास्ती चित्रपटात अतिशय चांगली भूमिका वटवलेली आहे. अशा या महान कलावंत जाण्याने चित्रपटसृष्टीतलं मोठं नुकसान झालेलं आहे, न भरून येणारं नुकसान झालंय. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या चाहत्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.